જોઈએ પંચી સૌથી સતમ સત્ય વિશે सत्ताशे सव सत्वे साडेसत्वे साडे सुरू साडे साडे सत्ता साडे सत्त पंच्या पंचहत्तर सत्तावीस पंचहत्तर साडे सत्वे साडे सत्तर सत्तावीस पंचहत्तर सत्तावीस पंचहत्तर एसशे रुपयेशे रुपये एन टी एजार साडे पंचवीसशे साडे सव्वीस सत्तावीसशे

साडेसत्तावीस साडे सत्तावीस एंटी वेळेस चौदा पंधरा सोळा हजार एकोणीस दोन हजार बायवीसवीसशे साडे पंचवीसशे सव्वीसशे सव्वीसशे रुपये सव्वीसशे रुपये एंटे सव्वा सव्वे साडेसवत्तावे सत्तावीसशे रुपये सव्वा सत्तावे सवा साडेसत्तावे साडेसत्तावीसशे रुपये एंटे एकोणीस पंचवीस पन्नास रुपये सव्वा एकवीस साडे एकवीस बावीस बावीसशे साडे साडेबावे साडे तेवे चोवीसशे चोवीसशे रुपये चोवीसशे रुपये एंटी चोवीस सव्वा चोवीस साडे साडेचोवेशवीसशे रुपये साडेपंचवे चौवीसशे सव्वीसशे

સાત્રીસને ચોવીસ ચોવીસ સાડે ચોવીસોને પંચવીસ પંચવીસ સાડે પંચવીસ ચોવીસ